तर मित्रांनो, आपण आलेलो गावाला आणि हा पार्ट आहे दुसरा. तर तुम्ही पहिला पार्ट पाहिला नसेल तर पाहून घ्या. आणि आज काय कर करतो सर्व एन्जॉय, तर तुम्ही पहा पुढे, तुम्हाला कळेलच आता. आणि आता आपण इथं आलोय पाण्याजवळ आहे. हा पाण्याचा प्रवाह बघा तुम्ही. पाणी इथे
बघ एका ठिकाणी कुठेतरी.
पाणी चल खेकडे चल चल.
नाही, एक मिनिट बस झाला.
हे झालं आणि आपल्या अशाच मागे इथे कांड झालंय. <laughs> पाण्यात पडला धापकन.
बोललं नाही बरं झालं.
पाय स्लीप होतात ना इथे.
हा, पाय दगड पण हलतात ना, हलते
हे नको हात घालूस बाबू, सोड.
मग दगड महाग खेकडा गेला पणाला.
होता काय?
अरे खेकडा येते एवढं एवढं होत ते तिथं बघा.
तर आपण जाऊया वापस.
आता ऍक्च्युली तो तिथे खेकडा ट्राय करत होता पकडायचा, पण तो गेला. <laughs> आता इथे बघतायत. सीन असं आहे ना की आप आपल्याकडे एकच छत्री आहे, आम्ही चौघ जण आहोत.
ए मिला ये हाय.
तेव्हा त्यांना खेक तेव्हा त्यांना खेकडा भेटला वाटतं.
आता आता
आठ टाक
हातच
भेटले गेला.
गेला होता.
होता.
हो भेटता आपण.
दादाचा पण वॉटरप्रूफ पाहिजे होता मोबाईल.
आता इथूनच रिटर्न वरती येऊन तसं जायला लागेल.
ए चौरी इथे चौरी हवा हवा हाय.
हा
या तर तुम्ही आता हाफ चड्डीवर आहो ना.
हम्म.
आणि जर तू पण परत पळायचास.
कुठे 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 कुठे?
तो तो तिथे त्या दगडाच्या त्या दगडाच्या इथे.
अरे कुठे रेड्या?
चल सरळ चल चल
अरे रेड्या, अरे मेला ढकलू नको वासाड्या.
अरे सावकाश सावकाश जरा आता.
चालत चल सरळ.
अरे मग त्यालाच पुढे पाठव ना, तूच पुढे जा ना, त्याला जात ते
अरे माझ ट्राय करी चल ये. कुठे दिसतो तुला वसाड्या? वसाडा कुठे
सांभाळून सांभाळून जा.
मित्रांनो खोल पण येतो
नाही येत नाही,
असं पाय स्लिप होईल.
या ना. नाही होणार.
म्हणून मी इथूनच करतो.
कुठला
हात धुवायचा होता रे.
अच्छा ओके. हे बघा खेकडी पकडण्यात थांब नको ना, अरे नको,
भेटला तर सांगून जाऊ. थंड पाणी
अरे तू पळून जाईल परत यार. खेकडा तो कुठला आहे तो.
याला बसताना गेला तो.
होता तरी काय आधी फक्त होता होता बोलतो, पण दिसत नाही कुठे आहे तो.
मग ह्याला विचार
एक तर पकडून दाखव.
कुठली रे दगड?
आता पूर्ण असं वरून बघशील तेव्हा दिसणार ते.
नाही हा दगडीच्या खाली
बघ हिरवा साप निघल नाही तर.
आता आठ आता आठवलं तुमच्या लोकांना. आयला मग बाजू फिरतोय आता, फक्त बोलला नाही तर पळाला.
अरे ये पुढे ये.
जा मर तू.
जा तू आता.
अरे दिवड असेल, दिवडच ड्रायव्हर, ड्रायव्हर शिवाय त्याला विष नाही चढत दिवडला.
हो मगाशी तुम्हाला बोलू ना कान झालं छत्री पकड. तर ह्या बघा, तो मगाशी पाण्यात पडला नाही बघा, इथे लागलं याला.
बघितलं ना
त्याला लागले नंतर कान तोडल मम्मी अजून.
चला आता वापस एकदा बघूया मामा आलेत का, आणि नसतील तर मग आपण घरी जाऊया, मग संध्याकाळी येऊ. पण आज मामांना शोधून राहायचंय. फायनली आपले मामा घरात आहेत बघा, दरवाजा खुलला आहे त्यांचा. चला आता घरी जाऊया त्यांच्या. शेवटी आपल्याला भेटले एकदाचे, आता भेट घडून आलेली आहे. चला जाऊया आतमध्ये.
नमस्कार. किती वेळा फेरी मारली तुम्हाला बघायला.
हे बघा मामा,
मला द्या आमच्या डब्याचा घालव ना एक द्या.
आता तू तू आहेस इकडे, तू इकडं किती लोक मुंबईत नाही आले.
हे बघा आलो आपण शेवटी इथे.
हम्म बघितलं. काम नाही करायला लागणार आहे, पूर्णच काढायला लागणार आहे
पूर्णच काढायला पाहिजे बाबा. तेव्हा किती दिवस,
सगळं
तीन दिवस लाईट नव्हते आम्ही आलो तेव्हा, तीन दिवस
फायनली भेटलो आणि बसलोय आपण आता.
काय बोलता
इतिहास.
घरी एकटाच झोपलेलो आहे.
एकटेच वरती
तर मित्रांनो फायनली आपल्याला मामा पण भेटलेले आणि आता तुम्हाला घर दाखवतो. लास्ट टाइम मला घर दाखवलेलं पण प्रॉपर नव्हतं दाखवलं आणि हिंदीमध्ये ब्लॉग होता तो, आणि आता आपला हा मराठीमध्ये ब्लॉग आहे.
रिनोव्हेशन करायचं.
आता हा घर आहे ना, आता तुम्हाला आता घर जो दिसतोय ना तो काही टायमाने चेंज होऊन जाईल पुरा, नेक्स्ट टाइम आले हो तेव्हा. हे बघा, पण जुनंवालं ते जुनंवालं असतं ना, भारी असतं ते गावची घरं. आणि हा बघा आपला अमन दादा आणि इथं मी.
जेवढे लवकर सगळं तेवढं आपण लवकर जाऊ शकतो.
तर आता थोड्या वेळाने आपण खाली जाऊया आणि बघूया काय काय चालू आहे वगैरे तिकडे. तर इथं मामांना भेटून झालोय, आता जाऊया घरी. आणि जरा आपला घरचा कारभार जरा बघूया आपण काय चालू आहे खाली.
कारण जरा खाली जरा गरम वातावरण वाटतंय मला.
<laughs>
आम्ही फिरत होतो गावाला लागणार होतो.
आम्ही फक्त आलो, झोपलो, खाल्लं पिल्लं <laughs> आणि घराच्या इथं काय बघितलं बिघितलं काहीच नाहीये. आणि वापस इथं जेवल्याच्या नंतर फिरायला आलोय तसाच. आता जरा बघूया खालचं वातावरण कसं वाटतंय आणि काय असेल तर बघू आता काम बिम.
खालचं वातावरण मस्त असेल, पण जो काळ झालाय ना आता तो बेकार दुखतोय.
<laughs> याचा पाय जाम दुखतोय आता भयानक.
तो खालचं वातावरण नाही रे.
आणि लुक कसा वाटतोय सांगा मला. केस बिस एकदम छोटी गेलेत.
आम्ही बघून काय
तर हे बघा ही पायवाट, इथून आलेलो ना आपण. आपण दुसऱ्या रस्त्याने आलेलो की ह्याच रस्त्याने आलेलो? हा त्या खालच्या साईडने गेलेलो, तेच बोलतोय.
हो मी बरं, तुम्ही बरं
काकी चल, इथेच मला भीती वाटते रे याची. व अरे हा दगडाची भीती वाटते.
खाली बघतो मी गेलं ना, बाहेर पडायला सगळे गोष्टी इथे बघ. आम्ही जाणार नव्हतो, हा घेऊन गेला.
ही बारकी पोरं घेऊन चला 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 चला. हे दादा समोरच आहेत. अहो लगेच कल्टी. चला हॅलो, तर सरप्राईज रिव्हील करतोय. तो का सरप्राईज. चला तिकडे जाऊया आता.
त्यांच्या बाजूच आहे.
हा काकाचा तिकडे आपला आहे.
आपले
हा तुने म्हणा.
नाही तू नाही.
ठीक आहे, चला आपल्या घरी जाऊन बघूया आता घर वगैरे कसं आहे, तुम्हाला दाखवतो आता.
शूटिंग इकडे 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 इकडे.
आता सध्या आम्ही इथे ह्या रूममध्ये, दुसऱ्या काकाच्या रूममध्ये,
झोपायची रूम पण दाखवूया.
आणि इथे आता जाऊया तिकडे. चला आपल्या घरात जाऊया मग आता.
आत्या आली.
ते बघा भारी वाटतं ना फुल. गावी आली की हीच मजा असते, अलग अलग निसर्ग पाहायला भेटतं. हे बघा इथे पण आहे.
मित्रांनो, आता जाऊया दादा हा माझा भाऊ
हा बघा आपला घर इथे, आपण काकाचा रूम, आपला रूम आहे. चला आपला रूम आहे. हा बघा पोके डान्स करतोय शौर्यवरती. दिसला दिसला रिव्हील. चला आपण आता आतमध्ये जाऊया. तर बघा जाऊयात वरती, काम चालू आहे ते सर्व.
मोठा ओळखतो होता.
तो कुठे गेला मोठा? तो बल्ब लावायला लागेल. नाही, नाही, माझं लाईट लागले तर. तेजूवर गेला.
खाली येतोय वरती, खालती द्यायला गेलं.
तिकडं बल्ब लावायला. हो, त्यांचं पुढं. तिकडं.
हा, तो ओळखतो मोठा.
हा आपला हॉल मस्त. हा आपला बेडरूम बरोबर ना? हा बेडरूमचा रूम. ठेव ठेव, पडला तर वापस हा फुटत तर कामाला लावशील वापस इथे. तर आता हां थांब जाऊया. आणि हे बघा हा आपला किचन. हे बेसिंग वगैरे आपले लागले मस्तपैकी एकदम टकाटक. समोरचं डायरेक्ट चायपात इथून तोडून घेऊ शकतो. <laughs> आणि इथे आपला आता इथे जाऊ नाही शकत सध्या, थांब जरा.
या गोष्टी आहे.
नाही, इथे आपला वॉशरूम आणि ती मोरी दोन्ही आहे तिथेच. इथे पुरा बांधकाम केलेलं आहे, मस्त केलं आहे इथे.
तर इथे अजून सुद्धा काम बाकी आहे घराचं, अर्धच झालंय, मागची पडवी वगैरे बांधायची बाकी आहे.
डायरेक्ट एक्झिट वगैरे. चला आता हे रूम झालं, आता वरती जाऊया. चल
हाय.
वरती वरती. मगाशी पहिला गेलो ना वरती, त्या टायमाला ही शिडी लय मोठी होती, कापायची बाकी होती. आता हे कट पण केलं. आणि हा आपला माळा, माळा बोलू शकतो नाहीतर स्टोरेज रूम बोलू शकतो, जो आपल्याला काय बोलायचं ते बोलू शकतो. आणि ही आपली माळ्याची गॅलरी. आई ग, वाचलो वाचलो, फुटला असता. आणि हा आता माळा आपला कसा वाटतंय सांगा आपल्याला. हा समोरचा व्ह्यू इथून.
आपण बसलोय गॅलरीमध्ये आणि आता व्ह्यू बघा कसा आहे.
एकदम मजेत आहे ना, भारी वाटतं एकदम फुल. ते माकडे इकडे येणारच आता, भेट मग त्यांना. हे बघा त्या रूममध्ये आपण आता जरा थांबलोय सगळा, कारण का ह्या रूमचं काम चालू आहे ना आपल्या, त्या रूममध्ये तिथे. नंतर आता झोपायला वगैरे बघूया कुठे असेल. आजच्या दिवस फक्त,
रात्री भेटू आपण.
आजच्या दिवस फक्त झोपायची वगैरे सोय करायची आहे कुठे ते. तर आता बघूया झोपायचं वगैरे कुठे काय आहे. आणि आपलं जेवण वगैरे सर्व त्याच रूममध्ये, खालच्या रूममध्ये चालू आहे. आणि उद्या आपल्या ह्या घराची घरभरणी आहे, तर या सगळ्यांनी आणि मजेत मस्तपैकी काय बोलतो, येस उद्या
या या.
तू पण या, एकदम मजेमध्ये फुल. आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा जरा.
सबस्क्राईब करा,
मराठीमध्ये व्हिडिओ काढतोय मी आज.
सबस्क्राईब.
करा, लाईक पण करा.
आपल्या गावच्या घरात बसलोय मी मस्तपैकी. डायरेक्ट खुला, डायरेक्ट झुपूक.
झापू गई.
इथे समोर गेला की डायरेक्ट पाण्याचं कनेक्शन आहे. इथं समोर फाटी विटी असते सर्व, खोपटी फाटी जे काय ते.
खोपटी.
काही इथे सर्व इथे का काम बिम चालू आहे.
कवल जुन्या घराचे कवल, जुन्या घराचे कड्यावर.
ह्याच रूटने गेला की कड्यावरती जायचा रस्ता आहे. तर आता आपण जाऊया आधी सध्या खाली. हां चल बाय, नंतर भेटू. चला आपण खाली जाऊया.
तर आपला हा मेन दरवाजा आहे, पण अजून खिडक्या वगैरे लावायच्या आहेत. फक्त आपला दरवाजा वगैरे लावला आहे, कारण का उद्या घरभरणी आहे ना.
हे बघा आपल्याला दहा पैसे भेटले, नाईन्टीन एटी सिक्समधले आहेत.
किती जुना आहे सुपर. तो जेव्हापासून येतो ना मी तेव्हापासून,
ही एकदम आम्ही लहान होतो तेव्हापासूनचा सुपडा आहे बघा.
त्या अगोदरपासून
आता तो खराब होत आला. <laughs> किती वर्ष झाली, त्याच्या अगोदरपासून आहे. हे बघा आपला समोरचा भाग बघा कसा आहे.
इथं सगळी सजावट वगैरे करायची, सगळी साफसफाई पण करायची होती.
साफसफाई वगैरे आता सुरुवात होईल ती.
साफसफाई आता करायची. सगळे लोक
तर हे बघा त्या दरवाजातून तुम्हाला दाखवलं ना, तर हे समोरचं ह्या साईडून आपण इथून आलो घराच्या बाजूने. आता हे बघा इथे वॉशरूम आणि ते मोरीचं तुम्हाला सांगितलं असतं ते, म्हणजे दोन्ही पण व्यवस्था आपली इथेच होऊन जाते. हा इथून फुल पॅक आहे, ते फुल पॅक म्हणजे ते घातलं आहे मस्तपैकी असं आतल्या आतमध्येच करून घेतलं.
चूल लावणार आहे, चूल
आणि इथे आपली चूल लावायची, अशी शेगडी वगैरे आहे सर्व आहे, पण इथे चूल पण बांधायची आपल्याला.
चूल सगळे वगैरे अजून किचन मध्ये
किचन तर आहेच आहे, त्यांना बघितली नाही. आणि हा बघा हा मागचा वात व्ह्यू बघा, लांब लचक चिऱ्याचे पीस आहेत, असं वाटतं ते म्हैसूर पाक असतो ना, ढेप काहीतरी बोलतात तसं तसं वाटतंय ते.
टाकी विकी मारायची असेल ना अजून? टाकी विकी मारायची असेल ना?
हे बघा आपले बाबा पण इथे.
पाणी इकडे जाणार
हां
अजून आहे त्याच्यात.
जसं की तुम्हाला घर वगैरे दाखवला, सरप्राईज पण सांगितलं आहे. आता वापस जाऊया आपण खाली, जिथे आता थांबलोय आपण ह्या रूममध्ये, सगळेच इथेच आहेत. हा बघा ह्या रूममध्ये हा पण आपला काकाचाच रूम आहे.
चालेल, चला आतमध्ये जाऊया आता. तर आता नेटवर्क नाही आपल्याला, म्हणून आता जातोय वरती, फोन लावूया. आपल्याला परतीस घरी जायचं आहे ना, त्याच्यासाठी गाडीचं तरी व्यवस्था करायची आहे, म्हणून आता जरा कॉल लावून घेऊया. हा,
तर आपला कॉल वगैरे करून झालेला आणि आता झाले रात्र नऊ वाजले रात्रीचे. आणि हा बघा सोना रिअलवाला आहे, तो उद्या जाणार आहे जमिनीमध्ये.
एकदा जमिनीच्या टाकणार पंडित
नंतर आता काढून घ्यायला लागतं, एकच बंद पडतात.
भटजी काका. तर मित्रांनो आता झाली रात्र, आता जेवूया वगैरे आणि सगळी तयारी वगैरे चालू आहे. अजून पण तयारी बाकी आहे, ते जेवण जेवून झाल्याच्या नंतर करायचे. तर आता पुढे कंटिन्यू ते बघा आता काय होईल ते. तो बघा मित्रांनो, आपण तुम्ही बघू शकता की मतलब आता जेवण वगैरे तर आलो आणि उद्याची तयारी आजच होते. पण इथं पाखरांनी बघा की इथं पुरा हंगामा मचवून टाकलाय. रात्रीची गावची पाऊस वगैरे चालू आहे ना आपल्या इथं, तर मग आता हे पाखरं वगैरे असे येत राहतात.
तर इथं वरती आपण आलेलो, जेवण बिवून आलो वरती. आणि इथं आपलं हार वगैरे बनतात की जे आपल्याला उद्या घराला लावायचे पूर्ण, अं, देवासमोर वगैरे ठेवायचे, ते सर्व हार वगैरे विंधी चालू आहे. आणि आपलं घर पूर्ण मस्त की धुवून वगैरे चकाचक झालेलं आहे. आणि आता इथं बघा, तर इथं काकांनी एका टपामध्ये पाणी घेतलेलं होतं आणि इथं पाखरं होती ना बल्बाजवळ, तिथं टप धरला, सगळी पाखरं त्या टपामध्ये आली. थांबा तुम्हाला दाखवतो आता, टप खाली ठेवले होते. ऑलमोस्ट सगळी पाखरं होती ना त्या टपाच्या आतमध्येच गेलेली.
बघून काटा येतो सगळं, <laughs> एवढे पाखरं आहेत. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आणि आता आपण उद्या अजून इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये भेटणार आहोत. तर उद्या डायरेक्ट आता सकाळी भेटूया. आजचा हा व्लॉग इथे संपवतो. चला बाय बाय, टाटा, मिळूया उद्या.
चला तर मित्रांनो भेटूया उद्या आपण. लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आणि हा इंस्टाग्रामचा अकाउंट आहे शुभम नऊशे अठरा अंडरस्कोर, याला फॉलो करा. चला भेटूया उद्या, बाय बाय.